विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध त्यांच्या श्रेयकादशा धम्म, त्या धम्मावर आरूढ असणारा भिक्खू संघ या तीन रत्नांना माझा पंचप्रणाम. या ठिकाणी उपस्थित सर्व उपासक, उपासिका, बालक तथा बालिका यांच्याप्रती मंगलमैत्री, मंगलभावना. आज आपण या ठिकाणी धम्मपदातली 29 नंबरची गाथा या ठिकाणी समजून घेणार आहोत. ती गाथा उद्योगी आणि जागृत माणूस आळसी माणसाच्या पुढे जातो असा त्या गाथेचा शीर्षक आहे. दोन भिक्षूंची ही गोष्ट आहे. ही गोष्ट आपण या ठिकाणी समजून घेऊया. सगळ्यांनी शांत चित्ताने ऐका. Appamattopamatesu suttesu bahujāgaro, abalassa va siddhasso hitvā yāti sumedhaso. Appamattopamatesu suttesu bahujāgaro, abalassaṃ va siddhasso hitvā yāti sumedhaso. या गाथेचा भावार्थ म्हणजे मराठी अर्थ असा आहे, समजून घ्या. ज्याप्रमाणे शीघ्र धावणारा घोडा दुर्बल घोड्याला मागे टाकून पुढे जातो, त्याचप्रमाणे प्रमादी लोकातील अप्रमादी आणि निद्रितातील म्हणजे झोपलेल्यातील अतिजागृत सुज्ञ पुरुष त्या सर्वांच्या पुढे जातो, असा त्याचा अर्थ आहे. काय म्हणतात ते की ज्याप्रमाणे शीघ्र धावणारा दुर्बल घोडा, शीघ्र धावणारा घोडा दुर्बल घोड्याला मागे टाकतो. एक घोडा दुर्बल आहे, एक घोडा चांगला. तर चांगला घोडा जोराने धावतो, पण जो दुर्बल आहे तो कमी धावतो. त्यामुळे जो चांगला घोडा आहे, शीघ्र धावणारा घोडा आहे, तो दुर्बल घोड्याला मागे टाकतो आणि पुढे निघून जातो. अगदी त्याचप्रमाणे प्रमादी लोकातील अप्रमादी, म्हणजे प्रमाद आणि अप्रमाद, प्रमाद आणि अप्रमाद, त्याचप्रमाणे प्रमादी लोकातील अप्रमादी आणि झोपलेल्यातील अतिजागृत सुज्ञ पुरुष त्या सर्वांच्या पुढे निघून जातो, असा या गाथेचा अर्थ होतो. आता ही गाथा कोणत्या कथेवर, त्या कथेतून आपल्याला काय ऐकायला मिळते, काय समजायला मिळते, ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. जेतवन विहारात विहरत असताना भगवान बुद्धांनी दोन मित्र भिक्षूंच्या संदर्भात ही गाथा उच्चारलेली आहे. दोन भिक्षू, दोघं मित्र असतात आणि भिक्षूही असतात, त्याच्या संदर्भात दोन मित्रांनी भगवान बुद्धाकडून एकाच वेळी भिक्षू दीक्षा ग्रहण केली. दोघे एकाच वेळी भिक्षू बनले व ध्यान साधना शिकून जंगलात एकांतात निघून गेले. कुठे गेले? जंगलात गेले. ध्यान साधना करण्यासाठी एकांतात ते निघून गेले जंगलामध्ये.
तेथे पूर्ण पर्णकुटीत राहत दोघांपैकी एक भिक्षू जंगलातून सरपण गोळा करून आणून अन्न शिजवीत असे. त्या दोघांपैकी, तेथे पर्णकुटीत राहत दोघांपैकी एक भिक्षू जंगलातून सरपण गोळा करून, सरपण म्हणजे वाळलेल्या काळ्या कोळ्या म्हणतो ना आपण त्याला, हां, ते सरपण गोळा करून आणून अन्न शिजवीत असे व नवशिक्या उपासकाबरोबर एकतर गप्पा मारीत बसत असे किंवा आळसाने झोपण्यात वेळ घालवीत असे. दुसरा भिक्षू एक मात्र कामात व्यस्त असे आणि एक मात्र झोपा काढत असे, किंवा त्या ठिकाणी जर कोणी उपासक आला तर त्यांच्याबरोबर तो गप्पा मारत असे. तर दुसरा भिक्षू जो सावधचित्त व ध्यानात कायम रत असणारा होता, तो पहिल्याला आळसात दिवस न घालवण्याचा सल्ला देत असे. पहिल्याला आळसात दिवस न घालवण्याचा सल्ला देत असे. कारण दुसरा काय होता? स्वचित्ताचं ध्यान करत होता, चित्ताला पाहत होता. चित्ताला म्हणजे मनाला पाहत होता.